मंडीचे बाजारभाव सांगणारे sunildhatrak सर आज आपल्या पिंपळगाव मंडीमध्ये आले. तर काय वाटतं सर, आजची काय मंडी परिस्थिती वाटते आणि आपला कांदा काय बाजारभाव गेला?
मला गेलाय साडेबारा रुपये.
हां.
आणि बाजार पंधरापर्यंत पाहिले मी.
हां.
पण मला मार्केट एवढं आवडलं की शिस्त, स्वयंशिस्त खूप आहे.
बरोबर.
आणि गडबड गोंधळ काही नाही, स्वच्छता खूप आहे. नाशिक मार्केटपेक्षा नक्कीच अं, स्वच्छता आहे आणि स्वयंशिस्त आणि जागा भव्य आहे.
क्वालिटीनुसार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सकाळचे वाजले साडेआठ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे, आज आवकेत बऱ्याच प्रमाणात घट आहे. काल या टायमाला इथं गाड्या लागल्या होत्या वेटिंगला आणि आज नाही, आणि दोनच लाईनी फक्त ट्रॅक्टरच्या उर्वरित ग्राउंडवरती. मित्रांनो, आवक आज फक्त चारशे ते पाचशेमध्ये. बघू बाजारभावात आज काही फरक झालाय का. काल मित्रांनो भरपूर आवक वाढली होती, सातशे आठशे नागांमध्ये सकाळची आवक होती आणि प्लस दुपारची पण आवक तीनशे साडेतीनशे नागांमध्ये होती. आज त्या तुलनेत आजची आवक जवळपास कमी आहे. तर बघू बाजारभावात काय बदल झाला. आज शनिवारी मित्रांनो, शनिवारचा दिवस हा बाजारभावाचा शेवटचा दिवस राहतो, आठवड्यात शेवटचा दिवस आहे. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला कनेक्ट राहा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा आणि लाईक करत जा मित्रांनो. लाईक खूप कमी येते आपल्या व्हिडिओला, तर लाईक करत जा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झालाय. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. आज कांदा बाजारभाव थोडा बदल आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळेल, सर्व क्वालिटीचे, medium quality, lowest quality, quality quality आणि हायेस्ट क्वालिटी काय बाजारभाव जात आहे ते आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे पूर्णपणे, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला माऊली?
पंधराशे एक्कावन्न.
पंधराशे एक्कावन्न. कुठला कांदा आहे आपला?
दावचवाडी.
दावचवाडीचा कांदा आहे, पंधराशे एक्कावन्न रुपये झाला हा कांदा. क्वालिटी बघू शकता. पहिला नग काय भाव गेली दादा गोल्टा?
बारा रुपये गेली.
अकराशे बारा. कुठले दादा? दावचवाडीचाच गोल्टा आहे मित्रांनो, अकराशे बारा रुपये. सुपर क्वालिटीमध्ये गोल्टा आहे, एक हजार एकशे बारा रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टाची. ठीक आहे दादा, किती गेला हो? पंधरा अकरा, पंधराशे ना? ठीक आहे, पंधराशे अकरा रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर ड्राय माल आहे, बोरगावचा कांदा आहे, गावठीमध्ये कांदा आहे. ठीक आहे, घातला ना. कुठले दादा कांदे कुठले? ठीक आहे, बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती. ठीक आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. किती गेला काका?
बाराशे नऊ.
बारा नव्वद, तेराशेला दहा रुपये कमी गेला. कुठले काका? दावचवाडी. ठीक आहे, जवळच कांदे मित्रांनो, बाराशे नव्वद रुपये. ओके, धन्यवाद.
चौदा साठ, एक हजार चारशे साठ रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, एक हजार चारशे साठ रुपये झाला हा कांदा, चौदा साठ. कुठले दादा? उंबरखेड. काय बघायला माऊली?
पंधराशे ऐंशी.
पंधरा ऐंशी, सोळाशेला वीस रुपये कमी राहिले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, पंधरा ऐंशी रुपये गेला. गाव कोणतं? कोसरुडे. तालुका कोणता दादा आपला? कळवण तालुका. बियाणे कोणतं आहे? प्रशांतचं बियाणे आहे. ठीक. काय बघायला दादा?
पाचशे चाळीस.
कोणती खाते का? रिजेक्शन. ठीक आहे काका. हा का काय काय भाव गेला?
काय माहित नाही काय भाव गेला.
नाही माहिती. ठीक. काय गेला दादा? गोल्टा क्वालिटी मित्रांनो, गोल्टा मीडियम साईजमध्ये गोल्टा वडनेर.
एक हजार पंच्याऐंशी.
कुठले दादा?
वडनेर बाई.
ओके. काका किती गेले हो?
पंधरा.
पंधराशे पंधरा रुपये. कुठला आहे दादा कांदा?
झोपूळ.
जोपूळ चांदवड.
नाही,
ठीक आहे, दिंडोरी जोपूळ, पंधराशे पंधरा रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, एक हजार पाचशे पंधरा. बियाणं कोणतं दादा?
घरगुती होतं.
घरगुती बियाणे. ठीक. माऊली किती गेला? किती गेला? बारा साठ. कुठला आहे कांदा? ठीक आहे, खेडगावचा कांदा आहे, बाराशे साठ रुपये गेला. ठीक, मीडियम साईजमध्ये. गोल्टा किती गेला दादा? आठशे छप्पन रुपये. ठीक आहे, आठशे छप्पन गोल्टी मित्रांनो, आठशे छप्पन. काल होता का? काल काय भाव गेलं? ठीक आहे, चालेल. आज आठशे छप्पन रुपये गेले. चिंचखेड बोली काय गेली गोल्टी?
सातशे एकाहत्तर.
सातशे एकाहत्तर रुपये गोल्टी मित्रांनो, सातशे एकाहत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, पावणे आठशे जवळपास. गाव कोणतं? देवपूर. पाचशे नव्याण्णव रुपये, सहाशे रुपये जवळपास. रिजेक्शन खात. गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोळा मालाची, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे सगळा. किती गेला दादा?
चौदाशे नव्वद.
चौदा नव्वद. कुठला आहे कांदा? बेडचा कांदा आहे, चौदाशे नव्वद रुपये, एक हजार चारशे नव्वद. ठीक. किती गेला काका? काय भाव गेला? चौदाशे चौदाशे रुपये. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये, कलर चांगला आहे कांद्याला, डबल पत्तीमध्ये, चौदाशे रुपये. ठीक. काय भाव गेले दादा? बाराशे पंधरा. गोल्टा साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, बाराशे पंधरा रुपये. नांदुर्डी का दादा? सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो हा कांदा, क्वालिटी बघू शकता, पत्ती पूर्ण पॅक आहे कांद्याला, डबल पत्तीमध्ये, चौदाशे रुपये. चौदाशे ना? कुठला आहे कांदा? निगडोळ. ठीक आहे, दिंडोळीचा आहे, निगडोळचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, चौदाशे.
पंधराशे पंचावन्न रुपये.
पंधरा पंचावन्न. डबल पत्तीमध्ये कलर आहे मित्रांनो कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंधराशे रुपये, पंधरा पंचावन्न. कुठला आहे आता कांदा? सुपर क्वालिटी डबल पत्ती मित्रांनो, पंधराशे चाळीस रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार पाचशे चाळीस रुपये. कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये कांदा आहे सगळा. कुठले काका? पंधरा चाळीस. मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, डबल पत्तीमध्येच आहे कांदा. क्वालिटी बघू शकता, कलर बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची सगळी, पासष्ट पन साठ पासष्ट प्लस. किती गेला? पंधरा नव्वद. सोळाशेला दहा रुपये कमी राहिले. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं दादा? दावचवाडी.
हा पण पंधरा नव्वदच मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, सुपर डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठला आता कांदा?
आहे ना
आहे रे गावचे. ठीक आहे, पंधराशे नव्वद. आज गोल्टी नाही आणली?
नाही, आज गोष्टी नाही ना.
ठीक.
पंधराशे रुपये.
पंधराशे सदोतीस रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. ट्रॅक्टर मधला आहे, डबल पत्तीमध्ये साईज आहे, साईज चांगली आहे कांद्याला. गाव कोणतं? बियाणं कोणतं आहे आता हे? पुन्हा फुरसुंगी.
चौदाशे साठ रुपये.
चौदाशे साठ रुपये, एक हजार चारशे साठ. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठा मीडियम थोडा मिक्स आहे कांद्यामध्ये. कुठला आहे आता कांदा? बहादुरीचा कांदा आहे. ठीक. माऊली किती गेला हा?
पंधराशे पंधराशे
पूर्ण पंधराशे रुपये. कुठला आहे आपला कांदा? कुठला आहे? सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो हा काल कलर चांगला आहे कांद्याला, शिंचखेडचा कांदा आहे. ठीक. गावठी माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. गावठीमध्ये कोकणी कांदा आहे, मीडियम साईजमध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. किती गेला दादा? एक्क्याण्णव. कुठला आहे कांदा? खेरुडेचा कांदा आहे मित्रांनो, पंधराशे एक्क्याण्णव रुपये झाला हा कांदा. क्वालिटी बघू शकता, सोळाशेला नऊ रुपये कमी. तालुका कोणता आपला? चौदाशे एकसष्ट रुपये, एक हजार चारशे एकसष्ट. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मोठा मीडियम थोडा मिक्स कांद्यामध्ये, चौदाशे एकसष्ट. करंजवन का?
करंजी करंजी.
करंजी. ठीक. सोळाशे दोन रुपये. कुठला आता कांदा? कुठला आपला? हा, शिंदे दिगरचा कांदा आहे, सोळाशे दोन रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. माऊली किती गेले?
चौदा सत्तर माऊली.
चौदाशे सत्तर रुपये, एक हजार चारशे सत्तर. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची, एक हजार चारशे सत्तर रुपये. पूर्ण होली का? ठीक. सतराशे नव्याण्णव रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये साठ पासष्ट प्लस.
आमचं तर काही येतंय आहे ना,
कुठला कांदा आहे काका आपला? चोपूळ. बियाणं कोणतं यायचं? बियाणं कोणतं आहे?
ना
आजच आज आणलं का? याच्या आधी आणलं होतं?
आधी चालूच आहे.
काय भाव गेले होते याच्या आधी?
अठराशे एकोणावीसशे पर्यंत जाईल.
हा ना, ठीक आहे. बावीसशे रुपयेपर्यंत जाईल मित्रांनो हा कांदा. आज पण जवळपास अठराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये. बियाणं कोणतं वापरेल याला? रशियनचं बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. झोपूलचे तुम्ही. सुपर क्वालिटीमध्ये आपण मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची. किती गेला दादा? नमस्कार.
पंधराशे एकाहत्तर.
पंधराशे एकाहत्तर. ठीक आहे, पंधरा एकाहत्तर. हा पण गेला जवळपास पावणे सोळा रुपये. गाव कोणतं माऊली आपलं?
खडक
ठीक. काय परिस्थिती वाटते?
काय नाही, पंधराशे एकाहत्तर रुपये गेला. एकरे पन्नास हजार रुपये खर्च आहे, काय परवडत?
परवडतच नाही. आणि त्याच्यात आता दोन तीन महिने ठेवून झाले कांद्याला,
काय परवडत? हा, दोन तीन महिने ठेवले ते खराब होत्या.
आहे तेच भाव विकू राहिले, त्यात काही परिस्थितीत बदलच नाही.
काय तोच भाव विकू राहिले, काहीच बदल नाही.
पंधराशे साडे पंधराशे तेव्हा विकत होते,
मग तेव्हा विकत होते. खादी खत, पेट्रोल, डिझेल सगळं वाढून गेलं, काय परवडत नाही.
काहीच परवडत नाही त्या मानाने. ठीक आहे, अशी परिस्थिती आत्ताची सध्या मार्केटमध्ये आहे.
आता आहे ना, कमीत कमी ना पंचवीसशे रुपये तरी विका बा, एवढे पाणी पावतोय, ठेवण्याचा काही फायदा झाला नाही.
बरोबर. ठीक आहे, चालेल चालेल. अशी शेतकऱ्यांची परिस्थिती मित्रांनो सध्याची. बाजारभावाची काही परिस्थिती वाढणार आणि जे कांदे दोन ते तीन महिन्यापासून ठेवले त्या कांद्याच्या आता जवळपास पंचवीस तीस टक्के नुकसान व्हायला सुरुवात झाली. बाजारभावात वीस दहा वीस टक्के सुद्धा सुधार नाही आत्ताच्या मितीला. चॅनलला कनेक्ट राहा मित्रांनो. अशा प्रकारचे आजचे आपल्याला बाजारभाव बघायला मिळाले. धन्यवाद.
ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेले दादा आज?
बाराशे साठ.
बाराशे साठ. कुठला आपला कांदा?
वैजापूर तालुका वैजापूर.
तालुका? तालुका वैजापूर. किती किलोमीटर आहे इकडून?
इथून शंभर किलोमीटर.
शंभर किलोमीटरवरून आले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, बाराशे साठ रुपये गेला. ठीक आहे. काय परिस्थिती दादा, काय वाटतं मार्केट तिकडे इकडे सेमच आहे का?
सेमच सारखंच आहे, इकडे येऊन काय भाडं घेऊन.
हा ना, ठीक आहे, चालेल, धन्यवाद. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेजमध्ये अकराशे नव्याण्णव रुपये जाईल. कुठले आता कांदा? कुठले? सुक्याचा कांदा आहे. ठीक. काका
बाराशे चाळीस.
बाराशे चाळीस रुपये हा जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, हा ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्येच कांदा आहे, क्वालिटी मीडियम साईज आहे. कुठले काका?
पालखेड.
पालखेड मिरची. ठीक. काय बघायला हा चांगला आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कलर मध्ये थोडासा कांदा, मीडियम साईज मध्येच कांदा आहे. किती गेला हा
नाही.
काका? किती गेला?
बाराशे एक्कावन्न.
बाराशे एक्कावन्न रुपये, साडे बाराशे रुपये. कुठले कांदे?
वडनेर बस.
वडणे. गेलो हा बाराशे दोन रुपये ॲव्हरेज मध्येच, मीडियम साईज मध्ये बाराशे दोन रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सरासरी बाराशे दोन. कुठले दादा कांदे? अकराशे एकसष्ट रुपये. किती गेलो? बाराशे सव्वीस रुपये, सव्वा बारा रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सव्वा बारा. कुठले दादा कांदे? खेडगाव. काय हो गेले माऊली? बारा एक्कावन्न, साडे बाराशे रुपये.
बारा एक्कावन्न गेलेले.
कुठले काका कांदे?
कुठले?
वने.
कोणी?
ठीक आहे, वण्याचा कांदा आहे, साडे बाराशे रुपये. स्वप्नील निरगुडे आज यांचं स्वागत आहे मार्केटमध्ये. गोल्टा काय भाव गेला दादा? आठशे चौदा रुपये. गोल्टा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टाची, आठशे चौदा रुपये. कुठले दादा? चितेगाव. मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये मोठा मिक्स मीडियम आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेले काका?
साडे पंधराशे साडे पंधराशे
साडे साडे पंधराशे रुपये, एक हजार पाचशे एकावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे मित्रांनो. बियाणं कोणतं होतं काका याचं?
पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. हा पण मोठ्या साईज मध्ये गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. कुठले आहे दादा कांदे?
ठाकूर.
ठीक आहे, तालुका कोणता आपलं?
दिंडोरी.
सोळाशे रुपये, एक हजार सहाशे. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
येलोरा.
येलोराचं बियाणं. ठीक आहे. काका किती गेला?
चौदाशे
चौदाशे तेवीस रुपये, सव्वा चौदा रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांदे. कुठले काका?
तांदूळवाडी.
तांदूळवाडी. माऊली काय भाव गेले?
तेरा एक्कावन्न.
तेराशे एक्कावन्न, साडे तेराशे रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठले काका?
आंतरवेली.
आंतरवेली. दादा किती गेले रे? काय भाव गेले?
अकरा.
अकराशे रुपये. एवढी पावडर मारली त्याला. ठीक आहे, अकराशे रुपये गेला. जादा पावडरचा आहे मित्रांनो.
तर सांग ना दादा, सांग देवतो गाव कपडा. बाराशे एक रुपये गेला. कुठला आहे दादा तुम्ही? मोहनदरीचा कांदा आहे का? ठीक आहे, बाराशे एक रुपये. मुरुमदरी तालुका सुरगाणा तालुक्यातला कोकणी माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे.
बाराशे रुपये कोकणी, काय बाराशे रुपये?
हा ना, फक्त बाराशे गेला कोकणी माल आहे.
पंधराशे द्यायला पाहिजे होता तर काय बाराशे आणि बिराशे.
हा ना, पर
तीस हजार रुपये पण नाही ठोस कर, तीस हजार रुपये एकूण जातात, संपून जातील.
हा का, बरे बरे. किती कांदे अजून?
काय नाही झालं.
झाले, संपले. ठीक आहे. काय हो गेली काका गोल्टी? सहाशे बावन्न रुपये, साडेसहाशे रुपये गोल्टी मित्रांनो. फार्मासेट. ठीक आहे. कुठले काका?
दार नसावी.
माऊली काय हो गेले? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये सुपर क्वालिटी माल आहे. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती, कलर चांगला आहे. काय भाव गेला दादा?
पंधराशे पंच्याऐंशी.
पंधरा पंच्याऐंशी. कुठला आहे कांदा? कोटूरचा कांदा आहे, पंधराशे पंच्याऐंशी रुपये. बियाणं कोणतं आहे दादा?
हे काय घरगुती.
घरगुती. दादा किती गेले हो?
चौदाशे.
चौदाशे रुपये. डबल पत्तीमध्ये कलर मध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, कलर बघू शकता, साईज आहे पन्नास प्लस. कुठले आहे दादा? शिरवाडे बनीचे. ठीक आहे, धन्यवाद.
चौदा पंचवीस.
चौदाशे पंचवीस रुपये, सव्वा चौदा रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सव्वा चौदा रुपये. कुठले दादा? पिंपळा.
हा.
काका काय भाव गेले हो? चौदाशे रुपये. मोठ्या साईज मध्ये आहे मित्रांनो, पन्नास साठ प्लस साईज आहे कांद्याची. कुठला आहे कांदा?
केलदरी.
ठीक आहे. भाव किती सांगितले याचा? चौदाशे रुपये. ओके. बियाणं कोणतं आहे काका?
घरगुती.
ठीक आहे. परवडतं का भावात? काय वाटतं मार्केटची काय परिस्थिती?
परवडत नाही ना.
काय वाटतं, वाढेल का नाही मार्केट? काय वाटतं तुम्ही?
वाढणार नाही वाटत.
वाढायला तर पाहिजे पण
हे काय मामा इडायचे पण काय वाढणार नाही, काय मामा.
नाही नाही, आपली तर गॅरंटी आहे, एक महिनाभर तर काहीच होणार नाही.
अजून एक महिना तरी हाल चालच नाही भाऊ.
नाही महिने त्याच्यातही मी कर्नाटकला पाणी झाला तर वाढत नाही तर मग मेले.
तिकडचा कांदा काय म्हणे येणार आहे आता इकडं, म्हणजे चालू झाला का नवीन कांदा तो?
थोडा मार्केट हा चालू झाला तिकडं, थोडा थोडा चालू झाला.
ठीक आहे, चालेल.
म्हणजे अजून पाणी उघ पाणी नाही आलं तर भरपूर पडून जाईल तो.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद. हो गेला माऊली. बाराशे पाच रुपये हा गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, एक हजार दोनशे पाच रुपये.
आम्ही आलो पाहू.
कुठला आहे आता कांदा? कुठला आपला?
हात नवर आहे.
हातनोऱ्याचा कांदा आहे. काय वाटतं आजची परिस्थिती कसं काय?
वाईटच वाटते.
वाईट वाटत आहे. ठीक आहे, बाराशे पाच रुपये गेला.
चांगलं काही नाही.
याच्या आधी काय भाव जायचे? आणले ते कांदे?
नाही नाही, बाकी स्टोर आहे सगळं.
ठीक आहे, अजून स्टोअर करेल. चालेल चला, धन्यवाद.
नऊशे चाळीस.
नऊशे चाळीस. कुठला आहे क्वालिटा?
मेहंदीपाडा.
मेंढीपाडा.
बाराशे सत्तर.
बाराशे सत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज मध्ये कांदा आहे, बाराशे सत्तर रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे दादा कांदा?
ओणीचा कांदा.
वणी.
ओणी.
वणी. ठीक. काय हो गेले दादा?
बाराशे रुपये.
बाराशे रुपये. कुठला आहे कांदा?
ओन ओन.
वण्याचा कांदा आहे, बाराशे रुपये. ठीक आहे. आपले काय भाव गेले?
तेराशे रुपये.
तेराशे रुपये. कुठला आहे कांदा?
उमराळे.
उमराळ्याचा. तेरा किती? बाराशे किती? बारा सत्याहत्तर, पावणे तेरा रुपये. ठीक आहे, उमराळ्याचा कांदा आहे.
तेरा किती? तेराशे तीस रुपये. कुठला आहे कांदा? तालुका निफाड. ठीक. सोळा किती? चौदा. सोळाशे चौदा रुपये. डबल पत्तीमध्ये मित्रांनो क्वालिटी साईज बघू शकता कांद्याची. सोळाशे चौदा रुपये. कुठला आहे कांदा? गोरठम. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं. बाराशे रुपये ॲव्हरेज मित्रांनो. क्वालिटी बघ. गाव कोणता दादा? माऊली काय भाव गेले होई? पंधराशे एकतीस रुपये. कुठला आहे कांदा?
सावरगाव.
सावरगावचा कांदा आहे, पंधराशे एकतीस रुपये. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये.
बाराशे अकरा.
बाराशे अकरा रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, बाराशे अकरा. कुठले आहे दादा कांदे?
कनकापूर देवळा.
ओके, धन्यवाद. बाबा काय भाव गेले होय? चौदाशे किती?
चौदाशे.
पूर्ण चौदाशे रुपये. डबल पत्तीमध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. कुठले कांदे?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. वन आपलं हे कोणतं आहे बियाणं?
हा वन बियाणे घरगुती.
कोण घरगुती बियाणे. काय वाटतं काका, परिस्थिती काय वाटते कांद्याची?
परिस्थिती बरी आहे अजून, पण भाव नाही बा.
परवडते कांदे या भावात?
परवडत नाही या भावात, नाही परवडत.
म्हणजे दोन दोन ते अडीच महिने साठून पण या भावात विकावं लागू राहील.
तीन महिने झाले काढून तरी परवडत नाही.
म्हणजे जेव्हा विकले असते ताजे ताजे तेव्हा परवडले असते.
दोन हजार रुपये जातो.
बरोबर आहे.
आता काही मार्केट नाही.
ठीक आहे, चालेल चला. सतराशे त्रेपन्न रुपये सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता, एक हजार सातशे त्रेपन्न रुपये. कुठले दादा कांदे?
आंतरवेली.
बियाणं कोणतं आहे सर?
एलोरा.
येलोराचं बियाणं आहे. आंतरवेलीचे कांदे आहे, सतराशे त्रेपन्न रुपये. ठीक. छप्पन.